शक्तिमान, शक्तिमान, शक्तिमान. भावांनो, हा शक्तिमान एपिसोड तुम्ही नक्की ऐकलेला असेल, हो ना? हो, ऐकलाच असेल आमच्या लाडक्या मित्रांनी. आणि हे गाणं ऐकले की आठवतो ते म्हणजे लहानपणाचा काळ. तर चला, या मालिकेबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहोत भावांनो. तर व्हिडिओ स्किप ना करता व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं जे घंटीचं हिरवं बटन आहे ते बटन दाबून ऑल नोटिफिकेशनला सेट करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला सुरुवात करू या व्हिडिओला. स्टे ट्यून. हाय, मी दिलीप मिसाळ स्वागत करत आहे दिलीप मिसाळ रेलगावकर या यूट्यूब चॅनलवरती. भावांनो, शक्तिमान म्हटलंय की आठवतो तो म्हणजे शाळेतला सुट्टीचा दिवस, तो म्हणजे रविवार. कसं भावांनो, शक्तिमान या मालिकेने सर्व घरातील मंडळींचं मन जिंकून घेतलं होतं. ते म्हणजे लहान बालकांपासून तर ते मोठ्याल्या व्यक्तीपासून. भावांनो, याच मालिकेचे एपिसोड टोटल 500 एपिसोड झाले होते आणि ही मालिका 1997 ते 2005 हे दूरदर्शनवरती मालिका प्रसारित झाली होती आणि या मालिकेचे टोटल एकूण 500 एपिसोड प्रसारित करण्यात आले होते. त्यानंतर हीच मालिका 2008-9 साली स्टार उत्सव वाहिनीवरती प्रसारित करण्यात आली होती आणि ह्या मालिकेची डबिंग अनेक भाषांमध्ये झाले होते. ते म्हणजे मराठी मधून दूरदर्शन सह्याद्री वाहिनीवरती, त्यानंतर भोजपुरीमध्ये या मालिकाचे डबिंग झाले होते. विशेषतः या मालिकेतील भूमिका शक्तिमानचे साकारणारे मुकेश खन्ना यांनी चांगली भूमिका साकारली होती आणि मुकेश खन्ना यांनी शक्तिमान या सिरियलमध्ये गंगाधर व तसेच शक्तिमान यांची भूमिका साकारली होती. तसेच त्यांनी सत्यदेव शक्तिमानचे गुरु व सूर्याची भूमिका, सगळी भूमिका त्यांनी साकारली होती. आणि यानंतर त्यांनी शक्तिमान या मालिकेत खूप चांगले आपले परफॉर्मन्स दाखवले होते. यानंतर मुख्य विलन म्हणजे ते म्हणजे तमरास किल्विस. या मालिकेत त्यांनी तमरासची भूमिका साकारणारे आपले सुरेंद्र पाल यांनी चांगली भूमिका साकारली होती. आणि डॉक्टर जयकाल यांची भूमिका प्रणय मुर्मू यांनी साकारली होती. त्यानंतर गीता विश्वासची भूमिका किट्टू आडवाणी आणि त्यानंतर दुसरी भूमिका वैष्णवी मंत यांनी साकारली होती. भावांनो, यामध्ये मुलांना हे खूप आवडायचं, अंधेरा कायम रहे हा डॉक्टर सुरेंद्र पालचा डायलॉग हा फेमस असायचा आणि प्रत्येक मुलांना हे अक्षरशः या मालिकेमध्ये खूप भीती वाटायची, कारण की या मालिकेमध्ये शक्तिमान हे पात्र पापाचा नाश करण्यासाठी व पापातून दुनियेला मुक्त करण्यासाठी हे मालिकेचे पात्र होते भावांनो. आणि ही मालिका सर्वांना खूप आवडायची. आता सुद्धा या मालिकेचे एपिसोड तुम्हाला अल्ट्रा हिंदी बॉलिवूड या चॅनलवरती तुम्हाला मिळेल. भावांनो, शक्तिमानचे प्रसारण जे आहे, धारावाहिकचे जे काही भाषा आहे, जे डबिंग आहे, ते प्रत्येक भाषेमध्ये केलेले आहे. तर भावांनो, ही शक्तिमान मालिका तुम्हाला कशी वाटली आणि त्या मालिकेबद्दल आपल्या लहानपणापासून कशा आठवणी वाटल्या, तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा भावांनो. आणि डॉक्टर जयकाल आणि तमरास किल्विस यांची भूमिका तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.